समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
मला देवेंद्र फडणवीस कडून कोणती अपेक्षा नाही, शून्य अपेक्षा आहे. त्यांचा राजीनामा घेण्याची मला गरज नाही. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांची खुर्ची प्यारी आहे. ते त्यांच्या खात्यातल्या महिला पोलीस अधिकाऱ्यांना देखील सुरक्षा देऊ शकत नाही, असा खोचक टोला सुषमा अंधारे यांनी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लगावला आहे. पाहुयात.
पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, तेच आता पाहिले तर गृहमंत्री ते देखील आहेत. या प्रकरणामध्ये मग कसं पाहता आपण आता मग?
नाही, आम्हाला देवेंद्रजींकडून काहीच अपेक्षा नाही आहेत, शून्य अपेक्षा आहेत मला. मला देवेंद्रजींकडून कुठल्याही अपेक्षा नाही. देवेंद्रजींचा राजीनामा मागणे वगैरे असा फार्स करण्यातही इंटरेस्ट नाही, कारण मला हे माहीत आहे की इथल्या किती लेकीबाळींची आबरू लुटली, खून दरोडे पडले, दिवसाढवळ्या कोयता गँग वावरल्या, सशस्त्र गँग आल्या तरीसुद्धा आणि सशस्त्र गँगला गृहखात्यानेच गन लायसन दिलेत, याचे कितीही प्रकरणं जरी उघड झाली तरीसुद्धा राज्याच्या गृहमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस यांना त्यांची खुर्ची जास्त प्रिय आहे. ते त्यांच्या खुर्चीच्या पलीकडे जाऊन विचार करू शकत नाहीत. ते त्यांच्या खात्यातल्या महिला पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा न्याय देऊ शकत नाहीत. पुण्यातल्या महिला पोलीस निरीक्षकांच्या संबंधाने 3 महिन्यांपूर्वी भाजपचे पदाधिकारी प्रमोद कोंढरे याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. पण या महिलेला न्याय मिळण्याच्या ऐवजी पुणे पोलीस आयुक्तांनी त्या महिलेची जबरदस्तीने बदली करायचा प्रयत्न केला. महिला मॅटमध्ये गेली. मॅटने निरीक्षण नोंदवलं की सदरील प्रकरणात राजकीय दबाव आणला जातोय. म्हणजे गृहमंत्री पदावर बसलेले देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या खात्यातल्या महिला पोलीस अधिकाऱ्याची बाजू घेतली नाही, तर आपल्या पक्षाचा पदाधिकारी प्रमोद कोंढरेची बाजू घेतली. जो गृहमंत्री राज्याचा गृहमंत्री होण्यापेक्षा आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना वाचवणारा नेता म्हणूनच काम करतो, अशा माणसाकडून आम्ही काय अपेक्षा करावी?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.